श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 जुलैपासून आषाढ महिना सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्याची काही ना काही खासियत ही असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यांमध्ये बदल होत असतो. आता आपण आषाढमधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेले पापड आणि कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ल्या जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. मग या आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो, तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. या आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असते, त्यामुळे याचे कारणही जाणून घेणे गरजेचं आहे. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते, त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठीही तेलकट पदार्थांचे सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात, त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची अशी बनवलेली असतात, त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ हे केले जातात. आषाढ महिन्यात चयापचय क्रिया देखील चांगली असते. आपण खाल्ले पदार्थ देखील पचतात, त्यामुळेही असे पदार्थ खाल्ले जातात. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे, तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठीही अशा प्रकारचे पदार्थ तळले जायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिन्यात आषाढ हा तळला जातो. त्यामुळे आपण देखील या आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळणे जरूर करावे आणि आपल्याला हे महिन्यातून 3दा करावे लागते असे म्हणतात. अगदी तुम्ही या महिन्यामध्ये पापड तळणे, कुरडई तळणे किंवा भजी तळणे हे देखील आषाढ तळण्यामध्ये करू शकता. आपण जेव्हा जे पण तळत असतो ते पहिल्यांदा आपल्याला देवापुढे नैवेद्य ठेवायचा असतो आणि त्यानंतर आपण हे सर्वांनी ग्रहण करायचे असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.